आपण पाहत आहात barshi today YouTube channel. समाजातील शेवटच्या घटकांसाठी कार्यरत लोककल्याणकारी नेतृत्व राजेंद्र मिरगणे यांना वाढदिवसानिमित्त barshi टुडेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. गरिबांना परवडणारी घरे ही संकल्पना मांडून तांत्रिकदृष्ट्या आणि व्यवहार पद्धतीने राज्यातील बेघरांना शासकीय योजनांमधून घरे मिळावीत यासाठी प्रयत्न करणारे ज्येष्ठ अभियंता, गृहप्रकल्प विकासक व बांधकाम व्यावसायिक अशी barshi च्या राजेंद्र मिरगणे यांची राज्यात ओळख आणि प्रतिमा आहे. राज्य भाजपाचे प्रांतिक सदस्य आणि राज्याच्या गृहनिर्माण मंत्रालयाचे सल्लागार म्हणून ते कार्यरत आहेत. barshi तालुक्यात भारतीय जनता पार्टीचे कार्य रुजवण्यासाठी सदस्य नोंदणी अभियानातून अहोरात्र परिश्रम घेणारे निष्ठावंत भाजपा नेतृत्व तर ते आहेतच, पण त्याचबरोबर राजकारणात समाजकारणाला प्राधान्य देत लोककल्याणकारी दृष्टिकोनातून काम करणारे नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. मिरगणे यांनी barshi तालुक्यात संतनाथ सहकारी साखर कारखाना व उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती यासारख्या संस्थांचे प्रशासक पद भूषविले आहे. मिरगणे हे मूळ barshi तालुक्यातील मांडेगाव या गावातले. पितृछत्र हरपल्यानंतर आई गंगूबाई यांनी सुसंस्कार आणि शिक्षण दिले. बांधकाम अभियांत्रिकीचे शिक्षण घेतल्यानंतर मिरगणे यांनी स्वतःच्या कष्टावर आणि व्यावसायिक सचोटीवर खाजगी व सरकारी बांधकाम क्षेत्रात आपले गुणवत्ताधारित स्थान निर्माण केले. barshi मध्ये त्यांनी पहिला सर्वात मोठा गृहनिर्माण प्रकल्प उभा केला. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातूनही गरजूंना घरे मिळवून देणारा प्रकल्प उभारला. मिरगणे यांनी गरजूंना घरे मिळावीत यासाठी जगभरातील आधुनिक बांधकाम तंत्रज्ञानाचा अभ्यास करून गरिबांना परवडतील अशा घरांची निर्मिती करण्याबाबत सखोल अभ्यास केला. मिरगणे यांची गृहनिर्माण क्षेत्रातील लोककल्याणकारी दृष्टी तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व शासनाने ओळखली व मिरगणे यांच्याकडे स्वतंत्रपणे निर्माण केलेल्या महाराष्ट्र गृहनिर्माण विकास महामंडळाचे सहअध्यक्षपद सोपवले व या पदाला कॅबिनेट मंत्री दर्जा बहाल केला. या पदाच्या कार्यकाळात मिरगणे यांनी राज्यामध्ये विविध गृहनिर्माण प्रकल्पांची निर्मिती केली व गृहनिर्माण चळवळीला गती दिली. पोलिसांपासून माजी सैनिकांपर्यंत व बांधकाम कामगारांपासून ते शासकीय कर्मचाऱ्यांपर्यंत विविध समाज घटकांसाठी त्यांनी विविध योजना राबविल्या.
झोपडपट्टी मुक्त शहर ही संकल्पना मांडत झोपडपट्टी वासियांना चांगली घरे कशी देता येतील याबाबत योजना राबविल्या. राजेंद्र मिरगणे यांचे हे योगदान लक्षात घेऊन शासनाने पुनश्च त्यांची राज्याच्या गृहनिर्माण मंत्रालय आणि महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्रीय विकास प्राधिकरण, झोपडपट्टी स्वयं व पुनर्विकास व महाराष्ट्र गृहनिर्माण विकास महामंडळ यांच्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या गृहप्रकल्पांसाठी सल्लागार म्हणून नियुक्ती केली आहे. नुकत्याच झालेल्या या नियुक्तीमुळे मिरगणे यांच्या या कार्यक्षेत्रातील व्याप्ती वाढली आहे. मिरगणे यांच्या कार्यकक्षेत mhada, SRA व महाहाऊसिंग अंतर्गत सुरू असणाऱ्या योजनांचा अभ्यास करून त्यात कालानुरूप बदल सुचविणे, घरांच्या किमती कमी करण्याबाबत उपाययोजना सुचविणे, mhadaच्या रखडलेल्या योजना गतिमान करण्याबाबत उपाययोजना सुचविणे, सहकारी गृहनिर्माण संस्थांचा पुनर्विकास व स्वयं पुनर्विकासाची प्रक्रिया सुलभ करण्याबाबत उपाययोजना सुचविणे, आर्थिक दुर्बल घटकांसाठीच्या घरांच्या किमती कमी करण्यासाठी बांधकाम नियमावलीमध्ये सुधारणा सुचविणे, पोलीस, होमगार्ड, गिरणी कामगार व इतर घटकांसाठी स्वस्तात घरे निर्माण करण्याबाबत उपाययोजना सुचविणे, सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या रखडलेल्या पुनर्विकास व स्वयं पुनर्विकास योजनांमधील अडचणी दूर करण्यासाठी नियमात बदल सुचविणे, MBRRB मंडळाच्या अंतर्गत येणाऱ्या सेस प्रॉपर्टीच्या कार्यप्रणालीत सुधारणा सुचविणे, MMRDA, PMRDA व NMRDA क्षेत्रामधील महापालिका हद्दीबाहेर घरकुल योजना राबवून स्वस्तातील घरे निर्माण करण्यासाठी उपाययोजना सुचविणे आदी बाबी निगडीत आहेत. मिरगणे यांच्यासमोर आता फडणवीस यांनी तसेच एकूणच शासनाने दिलेल्या जबाबदारीला न्याय देण्याची आव्हाने आहेत. त्यांच्या कार्यकुशलतेमधून दुर्बलांचे घरांचे स्वप्न साकार व्हावे या अपेक्षा आहेत. मिरगणे यांनी तालुक्यात केलेले समाजकारण तर सर्वज्ञात आहे. त्यांनी दुष्काळग्रस्त भागात सलग 4.5 महिने 100 टँकरने मोफत पाणीपुरवठा व जनावरांसाठी पाण्याच्या हाळचे व चाऱ्याचे वाटप, मोफत बियाणे वाटप, मोफत सामुदायिक विवाह सोहळा, गरजूंसाठी पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या उपस्थितीमध्ये मोफत नेत्रचिकित्सा व चष्मे वाटप व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, मोफत पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण, जमिनीतील भूमिगत पाणी साठवण क्षमता वाढविणारा RSM जलसंधारण पॅटर्न, गरीब विद्यार्थ्यांना 2.5 लाख वह्या वाटप, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत, ओढ्यात बुडून मरण पावलेल्या 4 शाळकरी मुलींच्या गरीब कुटुंबियांना आर्थिक मदत, तालुक्यातील हजारो ज्येष्ठ नागरिकांना मोफत तीर्थयात्रा, कुस्तीगिरांना प्रोत्साहन देण्यासाठी RSM केसरी कुस्ती स्पर्धा, मांडेगाव व विविध खेडेगावात जाणाऱ्या रस्त्याच्या बांधकामासाठी खडी व मशिनरी उपलब्ध करून देणे, महिला बचत गटांच्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी मुंबईत प्रदर्शनाचे आयोजन, वैराग येथे barshi तालुका उपसा सिंचन योजनेतील अपव्यय होणारे पाणी बंद जलवाहिन्यातून पुरविण्यासाठी लोकभावना जागविणाऱ्या पाणी परिषदेचे आयोजन, महापुरुषांच्या जयंती उत्सवानिमित्त विविध विधायक उपक्रमांचे आयोजन आदी उपक्रम राबविले. मिरगणे यांच्या या समाजकारणी विचारांची बैठक लक्षात घेऊन शासनाने त्यांच्याकडे barshi बाजार समितीचे प्रशासक पदही सोपविले होते. या पदाच्या कार्यकाळात बाजार समितीचे अर्थकारण उंचावत या संस्थेचे उत्पन्न 12 कोटी रुपयांनी वाढविले होते. तसेच मिरगणे यांनी संतनाथ सहकारी साखर कारखाना लिलावात विकला जाऊ नये यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढा दिला. या कारखान्याची कवडी मोलाने होणारी विक्री थांबवली होती. मिरगणे यांच्या या कार्यकुशलतेमुळे त्यांना बार्शीच्या सार्वजनिक जीवनात आदराचे स्थान आहे. मिरगणे यांची राज्य व केंद्रीय पातळीवरील राजकीय नेते आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यामध्ये मोठी विश्वासार्हता आहे. मिरगणे यांना भावी काळात गरिबांसाठी गृहनिर्माण व विधायक राजकारण या माध्यमातून अधिक काम करण्याची संधी मिळत राहावी याच त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. शब्दांकन सचिन अपसिंकर.